मुलांनो, याआधी आपण ई हे स्वरचिन्ह पाहिलं आहे. आज आपण ई हे स्वरचिन्ह पाहणार आहे. बघा, याचा आवाज येतो ई. हे आहे ई स्वर. काय आहे? ई स्वर. आणि याचं चिन्ह आहे हे. बघा, हे आहे ई ह्या स्वराचं चिन्ह. आता आपण हे स्वरचिन्ह अक्षराला कसं जाऊन मिळतं, कसा त्याचा आवाज मिळतो अक्षराला, हे आता आपण पाहूयात. हे आहे ई स्वरचिन्ह आणि हा आहे म. बघा, मी जसं कार्ड दाखवते तसं तुम्ही माझ्याबरोबर वाचायचं आहे. म ई म ई म ई म ई मी म ई मी म ई मी. आता आपण अजून एक अक्षर घेऊन पाहूया. ई आणि हे क. क ई क ई क ई क ई की. काय झालं? की. बघा, हे आहे ई आणि हा न. न ई न ई न ई. काय तयार झालं? नी. काय तयार झालं? नी. याच पद्धतीनं आपण एकेका अक्षराला ई स्वरचिन्हचा आवाज देऊन पाहूयात, जोडून पाहूयात. ल, ल ला ई ली. स, स ला ई सी. त, त ला ई ती. झ, झ ला ई झी. The, the ला ई दी. ब, ब ला ई बी. ह, ह ला ई ही. प, प ला ई पी. याच पद्धतीनं आत्तापर्यंत झालेल्या अक्षरांना आपण ई स्वरचिन्ह जोडून पाहायचं आहे आणि ते वाचायचं आहे.